सगळे पुरावे असताना साहेब पोलीस एफ आय आर मध्ये नाव असताना आकाला बोलवतच नाहीत, आकाची चौकशीच करत नाहीत. चौकशी अधिकारी आका बरोबर उत्तर प्रदेशला जातो, चौकशी अधिकारी आका बरोबर जेवायला बसतो. जणू काय आका आणि चौकशी अधिकारी लंगोटी यार आहेत. तेच वाल्मिक कराड तसंच प्रकरण आहे. सगळी यंत्रणाच ताब्यात आहे. अध्यक्ष महोदय न्याय कोणाकडे मागायचा? बाकी राजकीय विचार फरक फरक असतील देवेंद्र फडणवीसांच्या नामचे, पण निर्णय घेण्याच्या बाबतीत आणि न्याय देण्याच्या बाबतीत त्यांचा हात कोणी धरू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या अध्यक्ष महोदय, मी तेव्हाही वैभवीच्या वेळेस पण बोललो होतो की अध्यक्ष साहेब, मुख्यमंत्री महोदय, तुमच्यातला बाप जागा करा. तुम्हाला मुलगी आहे, त्या जमीलच्या दोन पोरी जर तुमच्याकडे आशेने अश्रू ढाळत न्याय मागतायत, न्यायाची भीक मागतायत, तर तुम्ही बापाच्या जागेवर आहात, तुम्ही मायबाप सरकार आहात. कोण पोलीस? अध्यक्ष महोदय, माज किती आहे बघायचं आहे. तो चांगला अधिकारी चौकशी करत होता, तसा चांगला अधिकारी चौकशी करत होता, त्याचं नाव नितीन ठाकरे. तो असा घरापर्यंत पोचला अटक करायला आणि त्याला फोन सुरू झाले. मला आता त्या राजकारणात शिरायचं नाही, फोन कोणाचे होते, कोणी केले, काय केले. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या घराखालनं, म्हणजे त्या आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरवायला लावली. आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरायला लावली आणि त्याची पुढच्या चोवीस तासामध्ये बदली करण्यात आली. हा बदलीचा पेपर. पण मगरुरी कुठे दिसते? बदली झाली जगाला माहित नाही, नितीन ठाकरेला माहित नाही, पण आकाच्या स्टेटसवरती हा बदलीचा पेपर आला. हा बघा स्टेटस. काय निरोप द्यायचा याच्यातनं स्टेटसवरनं आकाला? अरे हमारे नात को मत लगो, भेज देंगे. आजही पोलीस त्याच्या नादाला लागत नाही. म्हणजे त्यांनी तंगड्या तोडल्या दोन हजार चौदा साली, मर्डर केला दोन हजार वीस साली. सगळे पुरावे हातात आहेत. कुठल्या महाराष्ट्रात राहतोय आपण दत्त साहेब? न्याय मिळणार की नाही? का सभागृहात फक्त मी आरडाओरड करायची? हे सगळे पुरावे, सगळे एकशे एकशे चौसष्ट, हे सगळं मी आपल्याकडे पाठवते अध्यक्ष महोदय. आपण द्या कोणाला द्यायचंय ते आहे, पण माझी आपल्याला विनंती आहे, मलाही एकच मुलगी आहे, मला माझ्या अंदाजाने तुम्हाला पण एक मुलगी आहे. ते अनेक जणांना मुली असतील. आज त्या मुली भीक मागतायत, भीक, न्यायाची भीक मागतायत. अध्यक्ष महोदय, त्याच्या बायकोच्या घरी मी गेलो होतो, पोरगी नव्वद टक्के पास घेऊन पास झाल्यावर, म्हणजे त्याच्या घरी खिशातनं पैसे काढले, म्हटलं रखो. म्हणाले तुम्हारी भीक नहीं चाहिए हमको, अगर तुम्हारे में दम है, तुमने तो कभी तुम्हारा मुंह नहीं खोला है साहब, मुंह खोलो, हमको देखना है. तुम जब अगर संतोष देशमुख के बारे में बात कर सकते हैं तो क्या जमील तुम्हारा आदमी नहीं था? शर्मेने माझी मान खाली घातली. जेव्हा त्या पोरींकडे मी बघितलं तेव्हा माझ्यातला बाप जागा झाला की चला आपण काय करतो यार. आणि म्हणून मी आज हे बोलतोय अध्यक्ष महोदय, न्यायाची अपेक्षा आहे, असं करू नका. केवळ राजकीय वरदहस्त आहे म्हणून जर या महाराष्ट्रात खून पडणार असतील तर हा महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती मला कधीही माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? जमीलची बायको फिरते न्याय मागत, महादेव मुंडेची बायको फिरते. कोण होता महादेव मुंडे? काय त्याचा गुन्हा? महादेव मुंडे हा छोटा माणूस परळी शहरामध्ये जमिनीचा व्यवसाय करायचा. छोटी जमीन घ्यायची, थोडे दिवस ठेवायची, चांगला भाव आला की विकून टाकायची. छोटा माणूस बिचारा. त्याने एक जमीन घेतली, ती जमीन घेतली त्यांनी काय रकमेला घेतली असेल, पण त्याला भाव मिळाला साडेदहाशे रुपये आणि बारा गुंठ्याची जमीन होती. बारा गुंठे फार मोठी नाही, बारा गुंठे. त्याला फोन आला एक दिवशी, जमीन सोड. तो म्हणाला अकराशे रुपये द्या, सोडतो. बरोबर आहे ना दस साहेब, काय चुकीचं नाही ना माझं? जमीन त्याला सांगितलं, ए शाण्या, आठशे रुपयात पाहिजे. किती रुपयात? तो म्हणाला, हो मला साहेब आठशे रुपयात कसं देणार, मला लॉस आहे, मी खड्ड्यात जाईन, माझे पैसे लागलेत, पाहिजे. तो पण नडला. आठ दिवसानंतर खेळ खतम. तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला महादेव मुंडेची बॉडी सापडली. आता याचा टर्न कुठे आहे? हे सगळं चालू असताना आका, बीडमधला आका आणि बाळा बांगर, हे नाव देतो ऑन रेकॉर्ड, हे दोघं गाडीतनं जात होते आणि आकाला फोन आला. आकाला फोन आला, आकानी म्हणजे त्या बाळा बांगरनी ओळखलं ही चर्चा महादेव मुंडेबद्दल चालू आहे.
आका म्हणाला फोनवरती, अरे बेटा काळजी करू नको, दोन दिवसात करतो, दोन दिवसात करतो. आणि दोन दिवसात केलं, महादेव मुंडे गायब. ह्याची चर्चा बाळा बांगरनी दोन तीन ठिकाणी केली. बाळा बांगरला एस पीनी बोलून घेतलं, ठाकूरनी. अरे बाळा येडा का खुळा तू म्हणाले, तुझं काम व्हायचं याच्यात, ते फोनवर जे तू ऐकलं ते ऐकलंच नाही असं सांग. दोन दिवसांनी बाळाला कोणी भेट बोलून घेतलं? आकानी. आणि आकानी एका पिशवीमध्ये एक मासाचा तुकडा आणि रक्त, साकळलेलं रक्त दाखवलं. म्हणाले ए महादेव मुंडेची विकेट काढली. अध्यक्ष महोदय, हे सगळं बाळाने जाऊन तेव्हाच्या एस पी ठाकूरला सांगितलं, साहेब असं असं झालंय. हे सगळं घडताना त्या बाळावरती सात केसेस पकडल्या आणि बाळा पळाला. हे मी का सांगतोय अध्यक्ष महोदय, काल आसावरीनी म्हणजे तिची पत्नी, त्याची पत्नी महादेवची ज्ञानेश्वरी, तिने विषप्राशन केलं. म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देता की त्यांच्या कुंकवाची किंमत देताय का तुम्ही त्यांना? उपकार केल्यासारखे त्या कुंकवासाठी रडतात तुमच्याकडे, भीक मागतायत, बांगड्या फुटल्यात, पण तुम्ही त्यांना न्याय देऊ शकत नाही. कारण का तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यातला आका प्रोटेक्ट करायचा. आका का तुमचे आर्थिक हितसंबंध त्या आकाशी जोडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हा आका एवढा बाप आहे. आसावरीनी काल नाव घेतलंय, त्या ज्ञानेश्वरीनी काल नाव घेतलंय, का अजून पोलीस कारवाई करत नाहीत? महादेव मुंडेला न्याय कधी मिळणार? त्याच्या त्याच्याही घरी तीच परिस्थिती आहे. आम्ही त्याच्या घरी गेलो होतो. ती बिचारी बाई, मला माहित नाही भगिनी आमची, अध्यक्ष महोदय मी तुम्हाला सांगतो, अशी झाली हो बिचारी, अशी हाडाची काढं झाली आहेत विचार करून करून, रडून रडून रडून. तिचा भाऊ मला खाली येऊन सांगत होता, साहेब काहीतरी करावं, तिला खायला लाव. साहेब ती जेवतच नाही. म्हणजे झाले दोन वर्ष, पण दोन वर्षानुसार सुद्धा ती न्यायासाठी लढत असेल, ती कुलसुमा न्यायासाठी लढत असेल, तर ह्या खरा जिजाऊच्या लेकी आहेत ज्या व्यवस्थेविरुद्ध उभा राहत आहेत, व्यवस्थेला आव्हान देत आहेत आणि तुम्हा सगळ्यांसमोर प्रश्न विचारतायत की माझ्या कुंकवाला तुम्ही न्याय देणार की नाही, माझ्या फुटलेल्या बांगड्या ह्या तुम्हाला दिसत नाही का? माझा सरकारला प्रश्न आहे, ज्ञानेश्वरीला न्याय कधी देणार ते एकदा सभागृहात सांगा. अशा कितीतरी ज्ञानेश्वरी बीडमध्ये फिरतात, किती मला माहित नाही, आमचे दस साहेब सांगतील. सगळ्या समाजातले अनेक नव तरुण, अनेक लोक कुठल्या थर्माल काय ते फर्नेस, फर्नेस फेमस आहे ना बीडमधलं, कुठल्या फर्नेसमधनं गायब झाले हेच कळलं नाही. दीडशेच्या वरती लोकांचा अतापताच नाही आहे.
म्हणजे तिथे तर काहीतरी वेगळंच राज्य आहे. अध्यक्ष महोदय, मी विषय फरफटत नेत नाही. ही ज्ञानेश्वरी जी आहे तिला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारने करावा. अध्यक्ष महोदय, मस्साजोगला संतोष देशमुखची हत्या झाली, सरकारने चांगलं केलं. आणि माझं मत आहे की अनेक राजकीय शक्ती काम करत असताना देखील सरकारची भूमिका बरी राहिली आणि त्याच्यामुळेच बीडमधला सर्वात मोठा आका हा आजही जेलमध्ये आहे. पण अध्यक्ष महोदय, संशयाची सुई फिरते आहे माझ्या माहितीनुसार आणि जे मला त्यांच्या कुटुंबियांकडनं समजलं, आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होता. हे अत्यंत जबाबदारीने मी या विधानसभेत स्टेटमेंट करतो आहे. आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होता कदम साहेब, आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होता. काय चालवलंय काय? अशी निर्घृण हत्या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात झाली नव्हती, ती झाली. आपण अटकही कधी केलीत? जेव्हा फोटो व्हायरल झाले तेव्हा आम्ही बघितलंय. आका गाडीतनं उतरला, आका येणार हे जणू काय ट्रम्प भारतात येणार असं जाहीर केलं. आका येणार, आका येणार, आका येणार. आका कुठनं येणार, कसा येणार काय माहित नाही. तो हवाई दला म्हणजे हवेत नाही येणार, गोष्ट काय नाही. एक गाडी आली, त्या गाडीला पोलीस बंदोबस्त ना, त्या गाडीवरती काय, आणि त्याच्या मागणं चारशे पाचशे गाड्या. अरे गुन्हेगार आहे ना तो, आरोपी आहे ना तो, तुम्हाला माहित नाही तो कुठनं येणार होता, त्याला रस्त्यात का नाही पकडलं? काय जसं नाशिकचं प्रकरण ना ते हनी ट्रॅप आणि व्हिडिओ, असे अनेक व्हिडिओ आकाकडे आहेत आणि अनेक जणांचे आहेत. मी अजूनही ते चित्र विकू शकत नाही. म्हणजे ते जे हे होतं, आका गाडीतनं उतरतो, आका उतरतो आणि एकटा असा पोलीस स्टेशनमध्ये चालत जातो. अरे काय आहे, कोण आहे तो? पण दिसलं महाराष्ट्राला. हतबल झालेले पोलीस व्यवस्था ही तेव्हा महाराष्ट्राला केली की महाराष्ट्रामध्ये पोलिसांची हतबलता किती आहे. अध्यक्ष महोदय, हे प्रकरण गंभीर आहे. प्रश्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, साला ये हनी ट्रॅप क्या है, साला ये हनी ट्रॅप क्या है, ये किसका है? प्रत्येक जण दुसऱ्याकडे बघतोय, अरे तेरा तो नाही है ना? किंवा अमीन भाई, अध्यक्ष महोदय, काय चालू आहे काय महाराष्ट्रात? अमीन भाई सोचो सोचो, अमीन भाई ये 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 हसी मजाक में मत लो. कोणावर विश्वास ठेवायचा प्रश्न उभा राहील. ज्याचं नाव येतंय ना तो गेले वीस वर्ष नाशकाच्या राजकीय पटलावरचा खेळाडू आहे. असा एकही नेता नाही जो त्याच्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेला नाही. असा एकही नेता नाही, असा एकही I S I P S officer नाही जो त्याच्या हॉटेलवरती गेला नाही. सगळ्यांचा दोस्त. आधी एक नाशकात हॉटेल होतं, आता एक रिसॉर्ट उघडलाय. त्या रिसॉर्टमध्ये एक रूम आहे, त्या रूम मध्ये आठ कोटीचे कॅमेरे लावलेत शाण्यानी. त्याच्यात चायनामधनं कॅमेरे आणलेत. आता मला तेच मी पुढे येतोय. प्रश्न इथे हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न हॉटेलमध्ये जाणाऱ्यांच्या सुरक्षिततेचा आहे. अध्यक्ष महोदय, हा गुजरात पॅटर्न आहे, आपल्याला लक्षात येईल आता मी जे बोलतोय ते. गुजरातमध्ये अनेक पुरुषांच्या अशा क्लिप्स लीक झाल्या आणि त्याच्यातनं दोन चार आत्महत्या झाल्या. अध्यक्ष महोदय, विषय दुसरीकडे नाही न्यायचा आहे. प्रश्न हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न जे काय असेल ते प्रत्येकाचे वैयक्तिक आयुष्य आहे, त्याच्यात मला जायचं नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, लपवून खोल्यांमध्ये बाथरूममध्ये कॅमेरे लावणे कुठल्या कायद्याला मान्य आहेत? ह्याच्यातनं घर संसार उद्ध्वस्त होणार आहेत. योगेश कदम, ह्याच्यातनं घर संसार उद्ध्वस्त होणार आहेत. एका रेव्हेन्यू ऑफिसरला आधी तीन कोटी मागितले गेले अशी माझी माहिती आहे, आणि परत फोन गेला तीन कोटी दिल्यानंतर की दहा कोटी हवेत. आणि असं म्हणतात, मला माहीत नाही, माझी काय हे नाही, पण हे शंभर टक्के माहिती आहे की त्या हॉटेलमध्ये हे झालं. ज्या माणसाचं याच्यात मालक म्हणून नाव येतं त्याचं नाव मला घ्यायचं नाही आहे, पण असं एकही राजकीय पुढारी नाही आहे जो नाशिकला गेला आणि तो त्याला ओळखत नाही. वीस नाही, तू गेलाच नाहीस, बिचारा आहेस तू, तू नाशिकला जात नाहीस. प्रत्येक जण आता मी नाही, मी पण व्यवस्थित ओळखतो, मी त्याला एकदम व्यवस्थित ओळखतो आणि पहिल्यापासून तो ही चमचेगिरी करत फिरत. प्रश्न त्याचा नाही अध्यक्ष महोदय, पण पोलिसांनी हे कुठेतरी बंधन केलं पाहिजे. गाव नाव घेतल्यानंतर आणि मी नाव घेतलं तर डिपार्टमेंटमध्ये सगळीकडे जसं ठाप अर्थक्वेक येईल. जाऊ द्या, सोडून द्या ना. प्रश्न आम्हाला एवढाच विचारायचा आहे आणि सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, हे बंद करा. हा जो कोण हलकट आहे ना, जो हे धंदे करतोय, मैत्रीचं नातं दाखवतो, हॉटेलमध्ये बोलवतो, फाईव्ह स्टार सगळ्या सोयी करून देतो, स्पा, मसाज वगैरे सगळं सगळं करून देतो, आणि नंतर एक वर्षाने दाखवतो, हे घ्या. अध्यक्ष नाही, त्यांना जाऊन योगेश कदमना जाऊन भेटून सांगणार आहे कोण येतो, त्यांना पण माहिती आहे. त्यांनी सकाळी उत्तर दिलं ना, चौकशी करतो, कॉम्प्रोमाइज झालाय. ते कॉम्प्रोमाइज कोणामध्ये झालं? कॉम्प्रोमाइज कसलं कॉम्प्रोमाइज आहे योगेश कदम, कसलं कॉम्प्रोमाइज झालं? किती वर झालं? कितना रोकड़ा लिया, कितना रोकड़ा दिया, किसको दिया? ये माल का कमाल है, ये माल का कमाल है. इसमें सिर्फ झोल है, झोल, झोल को मत बचाओ, झोल को मत बचाओ. जे काय झालं असेल ते राहू द्या. पण अध्यक्ष महोदय, जे काय घडते ते अतिशय डेंजरस आहे. माझी सूचना आहे आणि मनापासून करतोय मी की पोलिसांना हे चेक करायला सांगा की कॅमेरेज कुठे कुठे लागलेले आहेत. अनेक हॉटेलमध्ये अशा अनेक फिल्म्स काढल्या जातात. असं आहे की यंगस्टर्स असतात, मला ते ते बोलायचं नाही, परत ह्याच्यावरून एक नवीन कॉन्ट्रोवर्सी तयार होईल. पण आपल्याला नवतरुणांचे, हॉटेलमध्ये जाणाऱ्या सगळ्यांचे आयुष्य सुरक्षित ठेवावे लागतील, ही आपली जबाबदारी आहे. अनेक फॉरेनर्स येतात, अनेक जण नाशिकला जातात. पुण्यनगरी नाशिक, गोदावरीच्या गोदावरीच्या नावाने ओळखणारी जाणारी नाशिक, पंचवटीच्या नावाने ओळखणारी ओळखली जाणारी नाशिक, काळारामाच्या मंदिराच्या नावाने ओळखणारी जाणारी नाशिक, राम मंदिराच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, रामाच्या स्पर्शाने पुनीत झालेली, पावन झालेलं नाशिक आज बदनाम कशामुळे होत आहे? तर बेफिल्म काढल्या गेल्यात म्हणून, हनी ट्रॅपमुळे नाही हो. नाशिक फार मोठी पुण्यनगरी आहे. तुमचा माझा कुंभमेळा तिथेच भरतो बारा वर्षानंतर. तर योगेश कदम साहेब, तुम्ही प्रतिनिधित्व करता, तुम्ही आज हाऊस हाऊसमध्ये बसले आहात होम म्हणून. बघा, हे लक्ष घ्या, हे लक्षात घाला. हा हा कुंभाच्या आधी कुंभाच्या आधी हा मेळा स्वच्छ करून घ्या. कुंभमेळ्याची स्वच्छता नंतर करा, हा कुंभ स्वच्छ करून घ्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी मी अंतिम आठवडा प्रस्तावात मागच्या वेळेस रतनजी प्रेमजी ट्रस्ट बद्दल बोललो होतो. परत एकदा आठवण करून देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं घोटाळा झाला, अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला, हे माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं. पॉलिटिकल कंपल्शन्स, कोएलिशन कंपल्शन्स ह्याच्यामुळे ही चौकशी पुढे गेलीच नाहीये. पोलिसांवर असा कोणाचा दबाव आहे? पोलीस आम्हाला सांगतात, मला I am on record. अरे जितेंद्रजी समजून घ्या ना, फोन येत आहेत. अरे कोणाचे फोन येत आहेत? दोन अडीच हजार कोटी रुपयाचा जमीन घोटाळा होता आणि कोण दाबण्याचा प्रयत्न करतोय? आम्ही सोडणार आहोत?
आम्ही वाटेकरी नाही आहे. वाटेकरी कोण आहे? रेव्हेन्यू मधले ऑफिसर वाटेकरी आहेत, टी एल आर वाटेकरी आहेत, टीएमसीचे अधिकारी वाटेकरी आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या एनबीएफसीच्या बँकेमध्ये दीड लाख रुपये नाही, दीड लाख, ती एनबीएफसी सव्वाशे कोटी रुपयाची गॅरंटी देते. अरे it is a fit case of money laundering. हजार कोटी रुपयाची जमीन शंभर कोटी रुपयामध्ये विकली जाण्याची संभावना दिसते. हायकोर्ट म्हणतं कॅन्सल. पैसे आलेत गेलेत, फक्त ते कॅशमध्ये गेलेत, चौकशी करा. It is a first case of money laundering. हाच रतनशी प्रेमजी ट्रस्टच्या मालकावरती आजही पाच एफ आय आर, पाच एफ आय आर. अशाच ट्रस्टच्या जमिनी तो अशाच विकत असतो. वशीला लय दान गय हो योगेश कदम साहेब. पाच एफ आय आर असून देखील आजपर्यंत एकदाही पोलीस स्टेशननी बोलून बसवला नाही. सिर्फ अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है, असं तो म्हणत असतो कायम ठाण्यामध्ये. तेव्हा अध्यक्ष महोदय, हे सगळी बघ सगळं बघितल्यानंतर प्रवीण गायकवाड हे सगळे आले, मला गोविंद पानसरे आठवतात. अध्यक्ष महोदय, आजही आरोपी पकडले गेलेले नाहीत, आजही आरोपी फरार आहेत. झाली दहा वर्ष झाली, दोन हजार पंधराला मारलं त्यांना. अत्यंत बुद्धिमान, निष्ठावान, विचारांशी पक्के असलेले आमचे गोविंदराव, गोविंद पानसरे साहेब गेले. पण अध्यक्ष महोदय, कधी पडणार पकडणार, कधी शिक्षा देणार त्यांना? त्या संतोष देशमुखच्या खुनामधला आरोपी कृष्णा आंधळे कुठे हो? योगेश कदम साहेब कुठे आहे तो? गायब आहे की गेला? तुम्हाला काहीच माहित नसेल. को कृष्णा आंधळे याचा खून करण्यात आलेला आहे. कृष्णा आंधळे हा त्या मारेकऱ्यांपैकी सर्वात वीक लिंक होता, वीक लिंक. हा कृष्णा आंधळे सगळं ओकेल या भीतीपोटी कृष्णा आंधळेला कधीच ढगात पाठवलंय. तेव्हा अध्यक्ष महोदय, कायद्याचे राज्य ही लोकशाही व्यवस्थेची आधारशिला असते. समाजातील प्रत्येक महिलेला, स्त्रीला, भगिनीला, पुरुषाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, समानतेची वागणूक मिळावी, प्रत्येकाने कायद्याचं पालन करावं, एवढंच अभिप्रेत असतं. आणि त्याही पेक्षा जास्त सरकारकडनं अपेक्षा असतात न्यायाच्या.
सरकारकडनं अपेक्षा असतात कायद्या पालनाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात गुन्हेगाराला शासन करण्याचा. जर सरकारच गुन्हेगारांना पाठीशी घालायला लागलं, जर ज्ञानेश्वरीला आजही भीक मागावी लागत असेल, जर कुलसुमाला आजही न्यायासाठी भीक मागावी लागत असेल, तर मग सरकार काय करतंय? अरे ते मायबाप आहे की स्वातंत्र्य बाप हा राज्य व्यवस्थेमध्ये घुसलाय? एवढंच मला विचारायचंय. आम्हाला न्याय हवाय. कोसळलेली राज्य व्यवस्था महाराष्ट्राने बघितलेली नाही आहे. तुम्ही या महाराष्ट्र बंडाचा आवाज थंड करणार असेल तर महाराष्ट्र हा षंढांचा नाही, एवढा लक्षात ठेवा. शेवटी विद्रोह जन्माला कुठे आला तर तुकारामाने महाराष्ट्रात घातला, हे लक्षात ठेवा. आमची लढाई ही तुकारामाच्या बाजूने नथुरामाच्या विरोधात आहे, एवढं लक्षात ठेवा कायम. आम्ही लढत राहू. तुम्ही गोळ्या मारण्याचा प्रयत्न केला. काल मला गेटवरती शिव्या घालण्यात आल्या. देऊन टाका ना या राज्य शासनाच्या अध्यक्ष महोदय, तुम्ही परवानगी देऊन टाका शिवांना पार्लमेंटरी लँग्वेज म्हणून. काय चालू आहे काय? मी आता ट्विट केलंय अध्यक्ष महोदय, एक आई बहिणीवरनं मला शिव्या आल्या आहेत, आई बहिणीवरनं मारून टाकू असं पत्र मेसेज आलाय, मारून टाकू. मी उघडपणाने सांगतोय, सहा टर्मचा आमदार आहे मी, माझ्या मोबाईलवर मेसेज येतो मारून टाकीन, मोबाईल नंबर येतो, मी फोटो पण टाकलाय. तर बघूया किती तासात पोलीस कारवाई करतात का. आम्ही आम्हाला सांगणार आहेत काय? कंप्लेंट येऊन करा, कंप्लेंट येऊन करा, कंप्लेंट येऊन करा. मला बघायचं आहे, विधानसभेत मी असताना मला मेसेज आलाय. जबाबदारी विधानसभेच्या मालकांची, आणि मालक कोण आहेत? तर वरचे सभापती आणि खालचे अध्यक्ष. मी त्यांच्या हाताखाली आहे. माझा जीव वाचवणं, माझ्या प्राणाची रक्षा करणं, माझा सन्मान करणं, माझी प्रतिष्ठा राखणं, या सभागृहाची प्रतिष्ठा ही माझ्याशी जोडली गेलेली आहे. तुम्हा सगळ्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, तुमच्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेचा. आई बहिणीवरनं शिव्या देता, धमकी देता, अरे ते आहे धमकीला घाबरणार आहोत का मी? अरे आयुष्यभर कफन बांधूनच फिरतो साहेब, पण धमकी कोणाच्या बापाची ऐकणार नाही. आम्ही गांधींचे पाठीराखे आहोत, गांधींचे. मरते दम तक जो विचारधारा से चले हैं उसी विचारधारा पे चलेंगे, शरणागती नहीं पत्करेंगे. तेव्हा एवढंच बोलतो, न्यायाची अपेक्षा करतो. बोलू दिल्याबद्दल आणि शांतपणाने बोलू दिल्याबद्दल माननीय अध्यक्षांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.